नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. आज कोल्हापूर जिल्ह्यातून एक सकारात्मक आणि प्रेरणादायी बातमी समोर आली आहे. दिव्यांग बांधवांच्या हक्काच्या रक्षणासाठी आता प्रत्येक शासकीय कार्यालयात दिव्यांग तक्रार निवारण अधिकारी नेमले जाणार आहेत आणि जिल्हा स्तरावर स्वतंत्र समिती स्थापन करण्यात येणार आहे. आज दिव्यांग बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयात एकत्र येत निवासी जिल्हाधिकारी श्री संजय तेली यांना पुष्पगुच्छ आणि आभारपत्र देत कृतज्ञता व्यक्त केली.
अ, नमस्कार, मी प्राध्यापक बाजीराव वारक, कोल्हापूर जिल्हा अ, शहर अ, व जिल्हा कृती समितीचा सदस्य. अ, आज अत्यानंद होतो की कोल्हापूरसारख्या जिल्ह्यामध्ये जवळपास पन्नास हजारच्या वर दिव्यांग बांधव भगिनी अनंत अडचणीचा आणि बेरोजगारीचा सामना करत जीवन जगत आहे आणि खऱ्या अर्थानं कुठेतरी तक्रार दिल्यानंतर त्याला न्याय मिळतो का, असे असंख्य प्रश्न दिव्यांगांचे प्रलंबित आहेत. आणि याच ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जर अशा प्रकारचं तक्रार निवारण कक्ष किंवा अधिकारी नेमणूक झाल्यामुळं संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याला याचा फायदा होणार आहे. पहिलंच असं माझ्या निदर्शनास जर असं आलं की सी पी आर सारख्या कक्षामध्ये दिव्यांगांना सर्टिफिकेटसाठी जात असताना कानाची टेस्ट, बेरा टेस्ट करायला साहेब सांगलीला जावं लागत असेल तर आमच्या शावडसारख्या एवढ्या कोपऱ्यात आलेल्या दिव्यांग बांधवांना काय करायचं? इथं आल्यानंतर त्याला सांगितलं जाते की बाळा तू सांगलीला जा. सांगलीत गेल्यानंतर त्याची टेस्ट होते आणि त्याला सांगितलं जातं तुला फोन केल्यानंतर परत या. म्हणजे हा एक प्रश्न झाला, हे एक सी पी आर हॉस्पिटल पुरता प्रश्न नाही, तर अशा असंख्य कार्यालयामध्ये असंख्य प्रश्न आहेत. आणि आम्हाला आनंद वाटतो की आदरणीय तेली साहेब यांनी एक आदेश काढून सर्व स्तरावर एक दिव्यांग निराव निवारण अधिकारी नेमणूक करावी असं नियोजित केलंय आणि त्यामुळे दिव्यांगांचे असंख्य प्रश्न सुटण्यास मदत होईल. आणि आम्हाला अत्यंत आनंद वाटतो की कोल्हापूर जिल्हा शहर कृती समितीच्या सर्व सदस्यांनी सन्माननीय संजय सिंह जाधव साहेब, पवार साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी याचा पाठपुरावा करून एक चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि त्यामुळे आम्ही निवारण केंद्र आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला धन्यवाद देतो. धन्यवाद.
आलेलो आहे. कोल्हापूर जिल्हा व शहर दिव्यांग कृती समितीच्या वतीनं आज आम्ही मी अध्यक्ष या नात्यानं संजय तेली उपजिल्हा अधिकारी यांचं आभार मानायला की जेणेकरून महाराष्ट्रात पहिल्यांदाच असा त्यांनी उपक्रम राबवला आहे की दिव्यांग तक्रार निवारण केंद्र उभा केलं, त्याचे अधिकारी ते स्वतः आहे. आणि आज आपल्या सर्व दिव्यांगांना न्याय मिळणार अशी आशा आहे.
आज दिव्यांगाची व्यथा.
संजय बाबुराव पवार, सदस्य सचिव, कोल्हापूर जिल्हा व शहर कृती समिती कोल्हापूर च्या वतीनं आज दोन हजार सोळाच्या कायद्याअंतर्गत ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार मागील गेल्या दोन ते अडीच महिन्यापासून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देऊन ते दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार की प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये दिव्यांग तक्रार कक्ष निर्माण करून त्या कक्षामार्फत त्या दिव्यांगांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवणूक व्हावी याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करत होतो. त्याला आज यश आलेलं आहे. त्या तक्रारीनुसार किंवा आमच्या या निवेदनानुसार माननीय ना निवासी जिल्हा उपजिल्हाधिकारी संजय तेली साहेब यांनी आज या कार्यक्रमाचा दिव्यांग तक्रार बोर्ड लावून उद्घाटनाचं काम स्थापन केल्याचं कार्यक्रमाचं नियोजन आहे. तर या प्रत्येक शासकीय कार्यालयातून दिव्यांग तक्रार कक्ष निर्माण झाल्यानंतर प्रत्येक अपंगाला त्या कार्यालयामध्ये कुठं प्रत्येक वेळेला फिरता कामा नये, तर त्या का कक्षामार्फतच त्याचे त्या तक्रारीचं निवारण व्हावं. आणि त्या त दोन हजार सोळाच्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की त्या दिव्यांगानं तक्रार केलं त्याचे पंधरा दिवसामध्ये निर्गत लावायचे आहे. हा सगळ्यात मोठा त्याच्यात तरतुदी असल्यामुळं आमच्या दिव्यांगाला कोल्हापूर जिल्ह्याला त्याचा न्याय मिळण्यासाठी ही फार मोठी यंत्रणा राबवत आहोत. आणि या पुढे सुद्धा आम्ही संपूर्ण या कार्यक्रमाच्या माध्यमातून शा कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये याचं कार्यक्रम या दिव्यांग कक्षाचं स्थापन करून त्या माध्यमातून सर्व दिव्यांगांना आमच्या न्याय मिळण्यासाठी आम्ही रात्रंदिवस राबणार आहोत आणि ते आमचा पुढील अजेंडा असणार आहे.
मी प्राध्यापक रवींद्र हरिभाऊ पायमल, सदस्य, कोल्हापूर शहर व जिल्हा दिव्यांग कृती समिती कोल्हापूर. मी गेली मी सन एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून दिव्यांगासाठी कार्यरत आहे. मी स्वतः दिव्यांग आहे. तर एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून हे जागतिक दिव्यांग दिन वर्ष साजरं केलं गेलं होतं शासनानं. परंतु त्यापासून आज दोन हजार पंचवीस सालापर्यंत आम्ही अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं आम्हाला. आणि प्रत्यक्षात आपले प्रश्न दिव्यांगांनी कुठे मांडायचे, कशा पद्धतीने मांडायचे, कोणाकडे तक्रार द्यायची, असे अनेक प्रश्न दिव्यांगापुढे निर्माण व्हायचे. त्यामुळे दिव्यांगचे प्रश्न दिव्यांगांना न्याय हा काही मिळत नव्हता. परंतु आता माननीय उपजिल्हाधिकारी साहेब तेली साहेब यांनी दोन हजार काय आमचा दिव्यांगाचा कायदा दोन हजार सोळानुसार त्यांनी तक्रार निवारण के- केंद्र स्थापन केलेलं आहे. त्याचे ते प्रमुख आहेत. आणि आता आम्ही या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आम्ही आमच्या तालुक्यातील आणि सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील दिव्यांगापर्यंत ही माहिती पोहोच पोहोचवतोय की आता तवा तक्रार निवारण केंद्र इथं कलेक्टर साहेबांच्या इथं तयार निर्माण झालेलं, स्वतः ते अधिकारी आहेत. तर ज्यांचे प्रश्न असतील दिव्यांगाचे, ते वैयक्तिक इथे येऊन ते मांडू शकतील आणि ते आपला न्याय काही मिळू शकतात. आणि एक चांगल्या प्रकारचं कामकाज त्या कृती समितीच्या माध्यमातून माननीय तेली साहेबांनी इथं मंजूर दिली. त्याबद्दल सर्व सदस्यांच्या वतीनं, दिव्यांगांच्या वतीनं तेली साहेबांचे मनपूर्वक आभार.
जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतेच लावण्यात आलेल्या दिव्यांग तक्रार निवारण अधिकारी या बोर्डाला दिव्यांग बांधवांनी फुलाचा हार घालून आपला आनंद व्यक्त केला. निवासी जिल्हाधिकारी श्री संजय तेली, दिव्यांग बांधवांचे आभार मानावे तितके थोडे आहे. शासनाच्या अधिनियमाची प्रामाणिक अंमलबजावणी करण्याचा आमचा उद्देश आहे. लवकरच सर्व कार्यालयात ही व्यवस्था पूर्ण होईल.
दिव्यांग बांधवांचं मोठेपणा आहे की जो शासनाचा आदेश आहे त्याची आम्ही अंमलबजावणी करतोय आणि त्या अंमलबजावणी देखील ते इतके आनंदी झालेले आहेत की ते आमचा आभार मानायला आलेले आहेत. वास्तविक पाहता जो दिव्यांग कल्याण अधिनियम आहे त्याच्यामध्ये शासनाने खूप पुढाकार घेऊन या दिव्यांग बांधवांच्यासाठी ज्या काही योजना आहेत त्या इफेक्टिव्हली आणि परिणामकारकरित्या अंमलबजावणी करण्याचे सर्व विभागांना आदेश आहेत. आम्ही वेळोवेळी सर्व विभागांना हे आदेश दिलेले आहेत आणि दिव्यांग तक्रार निवारण अधिकारी नेमणं हे जसं आज जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही सुरू केलेलं आहे तसंच येत्या पंधरा दिवसात सर्व विभागांना याचा आम्ही कंपल्शन करून आदेश देणार आहोत आणि यामार्फत कार्यालयात येणाऱ्या दिव्यांगांना कुणाकडं आपलं आपली व्यथा त्या कार्यालयातल्या कुणाकडेही असली तरी त्या एका अधिकाऱ्याकडे जाऊन तो ती व्यथा त्याचं काम सांगू शकेल हा शासनाचा हेतू आहे आणि तो हेतू सर्व कार्यालयात असे बोर्ड लागल्यावर तो सफल होईल अशी आम्हाला आशा आहे. Thank you.
या उपक्रमासाठी अनेक वर्षे प्रयत्न करणाऱ्या दिव्यांग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा विशेष उल्लेख करावा लागेल. अध्यक्ष संजय सिंह जाधव, सचिव संजय पवार, तसेच अतुल धनवडे, पोपट पाटील, बाळासाहेब गायकवाड, सुमित शिंदे, विश्वास दिंडे, रवींद्र पायमल आणि इतर कार्यकर्त्यांनी या निर्णयासाठी सातत्याने पाठपुरावा केला. दिव्यांग व्यक्तीच्या हक्कासाठी कोल्हापुरात उचललेले हे पाऊल खरंच कौतुकास्पद आहे. Indian police Mitra Bharat news चॅनेलतर्फे कोल्हापूर प्रशासनाचे आणि दिव्यांग कृती समितीचे मनपूर्वक अभिनंदन. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.